नमस्कार मित्रांनो, मी vasant salkar आणि तुम्ही पाहताय marathi adda YouTube channel.
मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी इथे खुशखबर जी आहे ती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आता तुम्ही रेशन कार्डमध्ये जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल, तुमचं नाव वगळायचं असेल किंवा नवीन नाव जर ॲड करायचं असेल किंवा मग तुमचा पत्ता बदलायचा असेल तर त्यासाठी आता तुम्ही मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने प्रोसेस जी आहे ती करू शकता. आणि रेशन कार्ड संदर्भातील आता A to Z सर्व कामे जी आहेत मित्रांनो ती मोबाईलवरती होणार आहेत. काय माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची माहिती जी आहे मित्रांनो ती भेटत असते. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच आर सी एम एसवरील पब्लिक लॉग इन मार्फत ऑनलाईन शिधापत्रिकाविषयी अर्ज करताना उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्याकरिता मार्गदर्शक मॉड्यूल जे आहे मित्रांनो ते इथे शासनामार्फत देण्यात आलेलं आहे. आणि त्या संदर्भातील हे शासन परिपत्रक दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासनाकडून इथे प्रसारित करण्यात आलेलं आहे. पुढे तुम्ही इथे मित्रांनो पाहू शकता, राज्यातील नागरिकांना नवीन शिधापत्रिकेकरिता अर्ज करणे, शिधापत्रिकेतील पत्त्यामध्ये बदल करणे, नाव वगळणे किंवा समाविष्ट करणे अशा शिधापत्रिकाविषयी अनेक प्रकारच्या सेवा ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमार्फत पब्लिक लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि त्या संदर्भातील सविस्तर माहिती जी आहे मित्रांनो ती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता परिशिष्ट अ आपल्याला इथे दिलेला आहे. थोडंसं झूम करून तुम्हाला इथे दाखवत आहे. सर्व नागरिकांनी नवीन शिधापत्रिका, दुय्यम शिधापत्रिका, शिधापत्रिकेत नवीन सदस्य वाढवणे किंवा कमी करण्यासाठी खालीलप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर जो आहे तो इथे करायचा आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे. शिधापत्रिकेसंदर्भातील सर्व कामे जी आहेत ती आता तुमची ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. C R M S dot Mahafood dot G O V dot in या गुगलच्या संकेतस्थळावरती तुम्हाला सुरुवातीला भेट द्यायची आहे. मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही directly R C M S dot Mahafood dot G O V dot in या शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती येणार आहात. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण मॉड्यूल जे आहे ते इथे आपल्याला दिलेलं आहे. Sign in, register, public log in अशा प्रकारचे ऑप्शन आहेत, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू युजर किंवा साइन अप here या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे मित्रांनो ती तुम्हाला या मॉड्यूलमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, हे जे शासन परिपत्रक आहे याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जेणेकरून व्यवस्थित नीट थांबून तुम्ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करू शकता. पुढे इथे आता आपण पाहूयात मित्रांनो, नागरिकांनी शिधापत्रिका विषयक सेवांकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील लिंकवर जावे. याची सुद्धा लिंक मित्रांनो मी खाली ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर संपूर्ण प्रक्रिया जी आहे मित्रांनो ती तुम्ही इथे पाहू शकता, कशा प्रकारे तुम्ही इथे पब्लिक लॉग इन करू शकता. त्यानंतर पुढे नवीन नोंदणी करण्याकरिता काय काय पर्याय जे आहेत ते तुम्हाला इथे वापरायचे आहेत. संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो ती इन डिटेल्स तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आणि ह्या मॉड्यूलचा वापर करून मित्रांनो तुम्हीसुद्धा तुमच्या शिधापत्रिकेमध्ये कोणाचं नाव ॲड करायचं असेल, तुम्हाला जर नवीन शिधापत्रिका हवी असेल, कोणाचं नाव जर कमी करायचं असेल किंवा पत्त्यामध्ये जर बदल करायचा असेल तर ती संपूर्ण प्रक्रिया जी आहे मित्रांनो तुम्ही ह्या मॉड्यूलच्या आधारावरती करू शकता. पुढे तुम्ही इथे आपण महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत मित्रांनो ते इथे आता आपण पाहून घेऊयात. मित्रांनो, नवीन नोंदणी केल्यानंतर सेल्फ सर्व्हिस प्रणालीमध्ये तुम्ही प्रवेश जे आहे ते इथे करू शकता. आणि सेल्फ सर्व्हिस प्रणालीमध्ये मित्रांनो तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करण्यासाठी अशा प्रकारचे तीन ऑप्शन्स जे आहेत ते पाहायला भेटत असतील. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथे पुढे पाहू शकता मित्रांनो, नागरिकांकरिता हा जो डॅशबोर्ड जो आहे तो काही अशा स्वरूपाचा तुम्हाला पाहायला भेटत असेल. त्यानंतर या डॅशबोर्डच्या आधारावरती मित्रांनो तुम्ही अर्जाची सध्याची स्थिती, रास्तभाव दुकानासंदर्भातील माहिती जी आहे ती इथे तपासून घेऊ शकता. इथे हा जो तक्ता दिलेला आहे त्यामध्ये कुटुंबातील सदस्यांची माहिती जी आहे ती सविस्तर भरून घ्यायची आहे. आणि प्रथम सदस्य हा शिधापत्रिकेचा कुटुंब प्रमुख जो आहे मित्रांनो तो इथे असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर इथे ही जी संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो ती भरून झाल्यानंतर तुम्ही इथे पुढे पाहू शकता तुमचा पत्ता किंवा गॅस कनेक्शनचं तपशीलसुद्धा तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण माहिती इथे मित्रांनो व्यवस्थित अगदी न चुकता मॉड्यूलमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या जी आहे ती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन जो आहे ते ऑप्शन भेटत असतील. पेमेंटसुद्धा तुम्हाला मित्रांनो इथे एकदम व्यवस्थितरित्या पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो संपूर्ण प्रक्रिया व्यवस्थितरित्या केल्यानंतर शिधापत्रिकेची प्रत प्राप्त करून घेण्याबाबत इथे तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता डाउनलोड your ration card हा जो पर्याय आहे तो पर्याय तुम्हाला वापरून तुमचं Ration card जे आहे मित्रांनो ते ई शिधापत्रिका तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि तुमची ई शिधापत्रिका जी मित्रांनो असणार आहे ती तुम्हाला काही अशा प्रकारची पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो आशा करतोय की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.